Konkan News Express हा नवीन सुरू झालेला तन्मय यांनी एक चांगला चॅनल असं मला त्यांच्या बोलण्यामधून जाणवलं. खरं तर असे यूट्यूब चॅनल रत्नागिरी असेल किंवा कोकणामध्ये सुरू होणं हे अत्यंत गरजेचं होतं. इथलं असणारं निसर्ग, इथलं असणारं पर्यटन याच्या वाढीसाठी पर्यटकांचा ओढा लागला पाहिजे, म्हणून त्याची प्रसिद्धी या चॅनलच्या माध्यमातून करणं आणि राजकीय व्यासपीठ जे आहे त्यालाही एक उत्तम पद्धतीने लोकांसमोर आणणं, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आणणं हेही अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे एकत्रपणे या सर्व गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्याला सर्वांना पाहायला मिळणार आहेत. खऱ्या अर्थाने हा चॅनल हा पूर्ण कोकणाचं असणारं प्रतिबिंब असेल असं मला वाटतं. या चॅनलला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.